bhag 31. ratr 30 vi. तू वयानं मोठा नाहीस, मनाने. मे महिन्याची सुट्टी संपून मी परत दापोलीला शिकावायला गेलो. शाळा सुरू झाली, पावसाळाही सुरू झाला. तप्त जमिनीला मेघ शांत होऊ लागले. तापलेल्या जमिनीवर पाणी पडे आणि कसा सुंदर वास सुटे. नवीनच पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा मातीचा एक रम्य सुंदर वास सुटत असतो. गंधवती पृथ्वी या वचनाची त्यावेळेला आठवण येते. फुला फळात जो रस, जो गंध असतो, तो एक प्रकारचा स्वाद असतो, तो पृथ्वीच्याच पोटातला. घरून दापोलीला येताना यावेळेस मी एक निश्चय करून आलो होतो. सुट्टीत घरी असताना एक दिवशी लहान भाऊ नवीन सदऱ्यासाठी हट्ट धरून बसला होता. त्यावेळेस त्याची समजूत घालताना आई म्हणाली,
तुझे अण्णा दादा मोठे होतील, रोजगारी होतील, मग तुला 6 महिन्यांनी नवीन सदरा शिवतील हो, आत्ता नको हट्ट धरू.
मित्रांनो, माझ्या लहानपणी कपड्यांचे बंड फार माजले नव्हते. आम्हाला कोट माहीतच नव्हता. कित्येक दिवस सदराही वर्षा दोन वर्षांनी नवीन मिळावायचा. थंडीच्या दिवसात धोतर चौघडी करून गळ्याशी बांधून शाळेत जावयाचे. मफलर नव्हते, जाकीट नव्हती, गरम कोट नव्हते. आता शहरात तर विचारूच नका, परंतु खेड्यातूनही कितीतरी कपडे लागतात. वारा, प्रकाश यांचा अंगाला जितका स्पर्श होईल तितका चांगला. वारा आणि प्रकाश यांच्या रूपानं प्रत्यक्ष परमेश्वरच आपले अंग स्वच्छ करावयास जणू येत असतो. परंतु त्या सृष्टी माऊलीला आपण अंगास हात लावू देत नाही आणि नाना रोग शेवटी आपणास जडतात. एक रशियन डॉक्टर म्हणतो, जगातील पुष्कळसे रोग फाजील कपड्यांमुळे होतात. रशियातील मुलं फार थंडी नसली म्हणजे फक्त लंगोट लावून शाळेत जातात. कपडा कमी वापरण्याची वृत्ती नवीन रशिया निर्माण करतीये. विचारांच्या डोळ्यांनी रशिया पाहण्याचा यत्न करतीये आणि तसेच चालण्याचे ठरवतही आहे. माझ्या धाकट्या भावाचा सदरा फाटला होता. आईनं त्याला 2-3 गबाड्या लावल्या होत्या. आपल्या भावास नवीन कपडा शिवून न्यावयाचा असे मी ठरवून आलो होतो, परंतु पैसे कोठून आणावयाचे? माझे वडील कोर्ट कचेरीच्या कामास वरचेवर दापोलीला येत. दारिद्र्य येत होतं, तरी कज्जे दलाली सुटली नव्हती. व्यसनच असते तेही. काही लोकांना कोर्ट कचेऱ्यांशिवाय चैनच पडत नाही. स्वतःचे संपले तर दुसऱ्याचे खटले चालवायला ते घेतात. तुझा खटला मी जिंकून दिला तर मला इतके पैसे, खटला फसला तर झालेला खर्च सारा माझा, असे सांगून खटला चालवण्याची कंत्राट घेणारे लोक मी पाहिलेत. वडील दापोलीला आले म्हणजे आणा दोन आणा मला खाऊला म्हणून देऊन जायचे. खाऊच्या पैशातील एक एक पैसा खाऊमध्ये न खर्चवण्याचे मी ठरवले. ज्येष्ठात आमची शाळा सुरू झाली. गणेश चतुर्थीला 3 महिने होते. तेवढ्याच महिन्यात या खाऊच्या पैशांचा रुपयाभर जमला असता. गणेश चतुर्थीला धाकट्या भावाला कोट किंवा सदरा शिवून न्यावयाचा असे मी मनात निश्चित केले. ध्येयावर डोळे होते. रोज पैसे मोजत होतो. गणेश चतुर्थी जवळ येत चालली होती. मजजवळ 1 रुपया 2 आणे जमले होते. गौरी गणपतीला नवीन कपडे करतात. आपल्या गावातील मुलांना त्यांचे आईबाप नवीन कपडे शिवतील, परंतु माझ्या भावाला कोण शिवेल? माझ्या भावाला मी शिवून नेईन. मी शिंप्याकडे गेलो. माझ्या भावाच्या वयाचा एक मुलगा मी बरोबर घेऊन गेलो.
त्याच्या अंगाचा कोट शिवावयास मी सांगितले. 2 वार कापड घेतले, अर्धा वार अस्तर घेतले. कोट तयार झाला. जवळच्या पैशात सारा खर्च भागला. तो कोट हातात घेतला तेव्हा माझे डोळे अश्रूंनी न्हाले होते. नवीन कपड्यातला मंगलसूचक कुंकू लावतात, परंतु प्रेमसूचक अश्रूच मी त्या कोटावर शिंपडले. मी घरी जाण्यास निघालो. पाऊस मी पडत होता. मी ज्यांच्याकडे राहिलो होतो ते म्हणाले, पावसा पाण्याचा जाऊ नकोस, नदी नाल्यांना पूर आले असतील, पिसईचा पारा, सांडेघरचा पारा यांना उतार नसेल, आमचे ऐक. मी कोणाचेही ऐकले नाही. हृदयात प्रेमपूर आला होता. तो नदी नाल्यास थोडीच भीक घालणार होता. नवीन कोट बांधून घेऊन मी निघालो. पंख असते तर एकदम उडून गेलो असतो. चालण्याचे श्रम वाटत नव्हते. सुख स्वप्नात दंग होतो. आईला किती आनंद होईल या कल्पनेत मी होतो. एक नानेटी माझ्या पायाजवळून उडी मारून गेली. नानेटी म्हणजे एक सापाचा प्रकार आहे. तिचा रंग हिरवा असतो. नानेटी उड्या मारत जाते. मला जरा भीती वाटली. जपून चालू लागलो. पिसईचा पारा दुथडी भरून वाहत होता. त्याच्या पाण्याला ओढ फार. काय करायचे? आईचे नाव घेतले आणि शिरलो पाण्यात. हातात काठी होती. पुढे काठी टाकवायची, मग मागून पाऊल टाकायचे. मी वाहून जाण्याच्या बेतात होतो, परंतु कसा बाहेर आलो देवाला माहिती. माझे प्रेम मला तारत होते. इतर नदी नाल्यांना प्रेमानं भेटावयास जाणारा तो नाला मला कसा बुडवील? मी माझ्या भावास भेटावयाला जात होतो. त्या नाल्या इतक्याच उत्सुक होतो, धावपळ करत होतो. त्या नाल्याप्रमाणेच मी ही हृदय भरून येऊन जात होतो. रस्त्यातली खडी वर आली होती. सुयांसारखे दगड पायांना खुपत होते, परंतु माझे तिकडे लक्ष नव्हते. अंधार होण्यापूर्वीच घरी जाण्याची धडपड चालली होती, परंतु वाटेतच अंधार पडला. कडाकड आकाश गरजत होतं, विजा चमचम करत होत्या, खळखळ पाणी वाहत होतं. त्या पंचमहाभूतांच्या नाचातून मी चाललो होतो. शेवटी एकदाचा मी घरी आलो. ओला चिंब होऊन गेलो होतो. आई, मी बाहेरून हाक मारली. हवेत फार गारठा आलेला होता. वडील संध्या करत होते. आईनं शेगडीत निखारे शेकण्यासाठी दिले होते. अण्णा आला. आई, अण्णा. धाकट्या भावानं दार उघडलं. दोघे लहान भाऊ भेटले.
इतक्या पावसातून श्याम कशाला आलास रे? सारा भिजलास ना?
आई विचारू लागली. सोंडे घरच्या पर्याला पाणी नव्हतं का रे? वडिलांनी विचारलं. हो हो, परंतु मी आलो कसा तरी, मी म्हणालो. त्या दिवशी एक बाई वाहून गेली म्हणतात हो त्यातून, वडील म्हणाले.
गणपतीची कृपा हो. बरे, ते कपडे काढ, कढत पाण्याने आंघोळ कर.
आई म्हणाली. मी आंघोळीस गेलो. धाकट्या भावाने माझे लहानसे गाठोडे सोडले. लहान मुलांना सवयच असते, त्यांना वाटत असते की काहीतरी आपल्यासाठी आणलेलं असेल. परंतु मी माझ्या भावंडास काय आणणार? कोणता खाऊ आणणार? कोणतं खेळणं आणणार? कोणतं रंगीत चित्रांचं पुस्तक देणार? मी गरीब होतो, परंतु माझ्या भावास त्या गाठोड्यात काहीतरी सापडले. त्यात कोट सापडला, नवीन कोट. तो कोट नव्हता, ते हृदय होतं, ते प्रेम होतं, ती आईची फलद्रूप झालेली शिकवण होती. अण्णा, हा लहानसा कोट कोणाचा? हा नवीन कोट कोणाला रे? धाकटा भाऊ कोट घेऊन मजजवळ येऊन विचारू लागला. मग सांगेन, घरात जा घेऊन, मी म्हणालो.
आई, हा बघ कोट, हा काही अण्णाच्या अंगाचा नाही, हा मला आणलान? होय आई, धाकटा भाऊ विचारू लागला. आईनं कोरडं धोतर दिलं. मी चुलीजवळ शेकत बसलो. आई म्हणाली,
श्याम, हा कोणाचा कोट?
मोरू जोशांकडे का रे द्यावायचा आहे? कापातल्या मुक्यानं पाठवला असेल. वडील म्हणाले. नाही, हा मी पुरुषोत्तमसाठी शिवून आणलाय, मी म्हणालो. पैसे रे कोठले? कुणाचे कर्ज काढलेस का फीचे दवडलेस? वडिलांनी विचारले.
कोणाच्या पैशांना हात तर नाही लावलास ना रे?
आईनं कातर स्वरात विचारलं. आई, त्या दिवशी तू सांगितलं होतंस ना, हा पहिला आणि शेवटचा हात लावलेला, ते मी विसरेन का? मी कर्ज काढले नाहीत, चोरले नाहीत, फीचे खर्चिले नाहीत, मी म्हणालो. मग उधार का शिवून आणलास? वडिलांनी विचारले. भाऊ, तुम्ही मला खाऊला आणा 2 आणे देत असा, ते मी जमवले. गेल्या 2 महिन्याचे सारे जमवले, त्यातून हा कोट शिवून आणला. आई म्हणत असे, तुझे अण्णा दादा मोठे होतील, मग तुला नवीन शिवतील कोट. मी मनात ठरवले होते की गणपतीला नवीन कोट आणावयाचा. पुरुषोत्तम, बघ हा तुला होतो का? मी म्हणालो. अण्णा, हा बघ छान होतो आणि आतलाही खिसा आहे. आता माझी पेन्सिल हरवणार नाही. आई बघ. पुरुषोत्तम आईला दाखवू लागला. मी सांगितलेली हकीकत ऐकून आईला गहीवर आला आणि ती म्हणाली.
श्याम, तू वयाने मोठा नाहीस, पैशाने मोठा नाहीस, शिकूनही मोठा नाहीस, परंतु मनाने मोठा आजच झालास हो. हेच प्रेम बाळांनो पुढेही ठेवा. या प्रेमावर देवा दृष्ट नको हो कुणाची पाडू.
वडिलांनीही माझ्या पाठीवरून हात फिरवला. ते बोलले नाहीत. त्या हात फिरवण्यात सारं बोलणं होतं, साऱ्या स्मृती होत्या. आई, याला कुंकू लावू? पुरुषोत्तमाने विचारले.
बाळ, आता घडी करून ठेव हो. उद्या कुंकू लावू, देवांना नमस्कार करून अंगात घाल. नवीन कोट घालून गणपती आणावयास जा हो.
आई म्हणाली.